नमस्कार माऊली. तर शेवटी तो दिवस आला ज्याची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो, ते म्हणजे पायीवारी, ते पण पुणे ते सासवड दिवेघाट होत. हा खूप सुंदर असा क्षण असतो मित्रांनो. दरवर्षी आम्ही याची वाट बघत असतो. तर आम्ही सर्व मित्रमंडळी आता जमलेलो आहोत आणि निघालो आहोत स्वारगेटच्या वाटेने. स्वारगेटला आता आम्ही पोहोचलो मित्रांनो आणि इथे काही आमची मंडळी मित्रमंडळी येत आहेत. आम्ही त्यांची वाट बघतो आहे. आणि स्वारगेटमध्ये आता तुम्ही बघू शकता हळूहळू दिंड्या निघायला सुरुवात झालेली आहे आणि फार सुंदर असं वातावरण आहे इथलं, मन प्रसन्न होणारं. आणि हे आमचे मित्रमंडळी आहेत इथे. तर संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी एक दिवसाची वारी आम्ही करतो मित्रांनो. दरवर्षी आम्ही जातो. लास्ट इयर ते आमचं चुकून गेलं होतं. आता तुम्ही बघू शकता हळूहळू दिंड्या आता निघायला लागल्या आहेत आणि एक वेगळंच वातावरण आहे मित्रांनो. हे फक्त अनुभव घ्यावा लागतो, अनुभव घेऊनच आपल्याला कळू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारी करायला एक कळलं मला की वारी करायला वय नाही लागत, वारी करायला इच्छाशक्ती लागते, आध्यात्मिक ओढ लागतो. तर मित्रांनो आम्ही आता निघालो आहोत स्वारगेट ते हडपसरच्या मार्ग मार्ग आणि माझ्यासोबत आहे श्री मनोजजी दिवाण. हे आमचे मार्गदर्शक आहेत. हे आहेत स्वप्नील भारंबे, आमचे परममित्र. आता आम्ही सध्या सोबत नाही काम करत, पण पर तरी पण आम्ही प्रयत्न केला की सर्वजण सोबत मिळून वारी करावी यावेळेस. आणि हे आमचे मित्र स्वप्नील भुते आहेत. हे आजीबाईचं तुम्ही नृत्य बघू शकता. इथे मित्रांनो तुम्हाला अकल्पनीय अनुभव येईल मित्रांनो. तुम्ही अशा अशा लोकांना इथे नाचताना बघाल की तुम्हाला खूपच कौतुक होईल. हे आमचे संदीप चव्हाण साहेब आहेत. नमस्कार साहेब. हा ऋषभ कोराडे.
तो मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता सासवडच्या वाटेने. तर आमचे संदीप सर आहेत, स्वप्नील सर आहेत, राहुलजी आहेत, ऋषभ आहे, मनोज सर आहेत. तर सर्वजण सर्व माऊलींची इथे उपस्थिती आहे. मित्रांनो, आम्ही इथे माऊलींची पालखीची वाट बघतोय. कुठे आहोत आपण आता? पोलीस मदत केंद्र.
मित्रांनो, इथे माऊलींचं आगमन झालेलं आहे. मित्रांनो, पालखी आलेली आहे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. तर मित्रांनो, आता आम्ही हडपसर पोहोचत आलेलो आहोत. तुम्हाला येथे प्रशासनाकडून किंवा स्थानिक लोकांकडून वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम दिसतील. मित्रांनो, इथे स्थानिक लोक प्रचंड दान करतात आणि मध्ये तुम्हाला पाण्याची बॉटल असेल, खाण्यासाठी, उपवासासाठी आणि सगळ्या गोष्टीची तुम्हाला इथे स्थानिक लोक मदत लोक मदत करतात.
रशियन बार विश्रांती. मित्रांनो, बघू शकता तुम्ही दमलेले चेहरे.
पोट झाकायचंय.
ओ मला ह्याला पण घ्या व्लॉग मध्ये.
हा.
त्याचा इन्स्टा आयडी बघा काय आहे, त्याला टॅग करा.
बिलकुल. तर मित्रांनो, आम्ही पुढे निघालो आता हडपसरच्या.
माऊली तुकाराम तुकाराम माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
तर मित्रांनो, पावसाचं वातावरण होणार आहे आता आणि इथे ज्या गोष्टीची वाट बघत होतो तसं वातावरण आता हळूहळू बनत चाललेलं आहे. मित्रांनो, इथे पाऊस सुरू झालेला आहे आणि ज्या क्षणाची मी वाट बघतो दरवर्षी तो क्षण आलेला आहे. आणि इथे वरुण राजांनी आपलं दर्शन दिलेलं आहे आणि खूप असा प्रसन्न असा वातावरण. दिवे घाटाला आम्ही सुरुवात करतो मित्रांनो. आमच्या दिवाण साहेबांनी तयारी तयारी लागलेल्या आहेत. पाऊस पडायला सुरुवात आणि या पावसाचा आनंद घ्यावा प्रत्येकाने. तर मित्रांनो, दिवे घाट चढायला आम्ही सुरुवात करणार आहोत आणि आम्हाला भूक लागली. तर आमचे मित्रमंडळी आता इथे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर थोडी पोटपूजा होऊ दे आणि आमचे अध्यक्ष श्री मनोजजी दिवाण यांच्या अध्यक्षतेखाली सर्व कार्यक्रम सुरू आहे.
आजचे अन्नदाते.
आजचे अन्नदाते श्री श्री एकशे पंचवीस मनोजजी दिवाण. तर परत एकदा मित्रांनो, पाऊस सुरू झालेला आहे आणि दिवे घाट जस्ट आम्ही स्टार्ट करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे वारीमध्ये रोड फारच स्टार्ट झालेला आहे.
कमानीचा फोटो भारी यायचा का दरवर्षी कमानीचा फोटो यायचा.
हळू खाली खाली हळू या इकडे. तर मित्रांनो, इथं दिवेघाटची बँड वाजवून ठेवली लोकांनी, कामं सुरू केले आहेत पण पूर्ण झालेले नाही आहेत. हां हा तेच घेतो मी, तेच घेतो. तर मला इथं प्रशासनाला विनंती आहे, लवकर लव लवकरात लवकर कामं पूर्ण करावे, जेणेकरून वारकरी लोकांना काही त्रास नको.
महाराज की जय.
तर मित्रांनो, आम्ही आता सासवड गावात पोहोचलो आहोत आणि सर्व खेळाडू ढेपाळलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथेच मी हा व्लॉग संपवतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.